संघाकडे आमचं नेहमी बघण्याचा दृष्टिकोन हे संशयास्पदच राहिलं होतं. मोर्चा काढून काही होणार नाही, कारण ह्या चोरीमध्ये इलेक्शन कमिशन स्वतः सामील.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. Mobile 8888872507.
Vanchit Bahujan Aaghadi पूर्ण ताकदीने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेना लढणार. बराचसा वेळेस असं होतं आणि खास करून पश्चिम Maharashtra मधल्याच पत्रकार बांधवांनी आणि लोकांनी आरोप केलेला आहे की बरेचसे वेळेस वंचितमध्ये बाहेरची लोकं येतात, तिकीटं लढून घेऊन जातात. पण वंचित बहुजन आघाडी हा स्थानिक स्वराज्य संस्थांना पूर्ण ताकदीने आणि जोराने समोर न जाणार आहे, कारण ही निवडणूक कार्यकर्त्यांची, पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांनाच तिकीटं मिळणार आहेत, त्यांनाच उमेदवारी मिळणार आहे आणि ताकदीने तेच लढणार आहेत. तर ह्याच पार्श्वभूमीवर पूर्ण ताकदीने वंचित बहुजन आघाडी कार्यकर्ते आणि आमचा वोटर बेस हा ताकदीने या इलेक्शनला समोर जातो आणि त्याच पद्धतीने Solapur मध्ये सुद्धा शहरामध्ये आणि Solapur ग्रामीणमध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही पूर्ण ताकदीने लढतो. आत्ता तरी आमची पॉलिसी आहे की भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष सोडून आम्ही कोणाची युती करायला तयार आहोत. भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांशी चर्चेसाठी आम्ही बसायला बिलकुल तयार नाही, पण बाकी जितके पण पक्ष आहेत त्यांच्याबरोबर युती आणि आघाडी करायचा निर्णय हा वंचित बहुजन आघाडीच्या स्थानिक बॉडीजला आहे आणि तो निर्णय तेच त्या पातळीवर. हे बघा, इम्तियाज जलील साहेबांचा काय अनुभव आला तो मला माहीत नाही आणि त्यांचा तो पर्सनल त्यांचा अनुभव आहे, त्याच्यावरनं ते बोलत असतील, त्याच्यावरती तरी मी बोलणार नाही. पण वंचित बहुजन आघाडीने जी या विधानसभेमध्ये म्हणजे पहिले लोकसभेमध्ये आणि खास करून विधानसभेमध्ये ताकद दाखवली, त्याच्यामुळे इतर पक्षांचा वंचितकडे याचा कल हा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसतो. आम्ही लोकसभेमध्येच लोकांना सांगितलं होतं की आम्ही इंडिया अलायन्सशी अलायन्स करू इच्छितो आणि भाजपला हरवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आम्ही इंडिया अलायन्सचा भाग बनायला इच्छितो. त्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचे पुंडकर सर, रेखाताई ठाकूर यांनी मुंबईला चर्चेमध्ये सुद्धा सहभाग घेतला होता. पण तिकडे पुढे महाविकास आघाडीने किंवा इंडिया अलायन्सनी आमचा समावेश करून नाही घेतला. तरी लोकसभेला इंडिया अलायन्स पूर्ण ताकदीने लढली आणि त्यांना थोड्या प्रमाणात विजय मिळताना दिसला, पण त्याचा पूर्ण फटका हा विधानसभेला वंचितला न घेतल्याचा तुम्हाला इंडिया अलायन्सला किंवा महाविकास आघाडीला दिसताना बसलेला दिसतोय. एवढंच की महाविकास आघाडीचे ऑलमोस्ट 99% सगळे ज्येष्ठ नेते हे पडले, घरी बसले आणि त्याच्यामुळे वंचितबद्दल ह्यांची पॉलिसी खूप मोठ्या प्रमाणावरती आता बदलते. माझं ह्याच्याबद्दल नुसतं एकच म्हणायचं आहे, मोर्चाची परवानगी येवो का न येवो, मोर्चा तर निघणार आहे. पण दुसऱ्या बाजूला पोलिसांनाच जर इतके लीगल कारवाई करायची असेल तर ज्या संघटनेच्या विरुद्ध आम्ही कारवाई करतोय आणि मोर्चा काढतोय ती संघटना जरा लीगल आहे का लोकांना सांगावं. मोर्चामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सगळे राज्याचे पदाधिकारी, तसंच राष्ट्रीय लेवलचे पदाधिकारी, सगळे ज्येष्ठ नेते आणि त्याच पद्धतीने खास करून युवक बांधव हे मोर्चामध्ये असणार आहेत आणि औरंगाबादमध्ये मोर्चा असल्यामुळे लोकल टीम्स तर पूर्ण ताकदीने उतरतील. संघाकडे आमचं नेहमी बघण्याचं दृष्टिकोन हे संशयास्पदच राहिलं होतं आणि संशयास्पदच्या पुढे जाऊन आम्ही नेहमी म्हणत आलोय की हे जे पद्धतीने काम करतात ते इलिगल आहे. इलिगलपेक्षा त्याच्याहून महत्त्वाचं की ते गैरकानूनी सुद्धा आहे. ज्या पद्धतीने RSSच्या दसऱ्या पूजेला शस्त्राचे पूजन होतं, ज्या पद्धतीने अजूनही ते कुठल्या सेक्शनखाली रजिस्टर्ड आहेत, ते कुठल्या नावाखाली मोबिलायझेशन करतात, ते जो फंड उभवतात त्याच्यावरती टॅक्सेस देतात का, तो जो फंड उभा करतात त्या टॅक्सेसची पोचपावती किंवा आकडे तरी इन्कम टॅक्सला कळतो का, एवढ्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांवरती कोणीच बोलत नसताना ही संस्था लीगल कशी, हा एक मोठा प्रश्न सर्वांनाच उभा राहतो.
सर, 1 नोव्हेंबर.
दोन्ही म्हणून नाही बघत मी, स्वतःचे भक्त एका धर्माचे भक्त म्हणून त्यांच्याकडे बघतो आणि त्याच्याहून मोठं त्यांना मी मनुवादाचे कपटी असं म्हणून बघतो आणि त्यामुळे ते राष्ट्राचे किंवा धर्माचे नाही तर ते जातीवादाचे कपटी आहे तेवढंच मी म्हणते.
संघाच्या मोर्चामध्ये.
हे बघा, तुम्ही मला दरवेळेस हा प्रश्न विचारता, पण मी तुम्हाला आत्ताच सांगतो, इलेक्शन कमिशनवरती मोर्चा काढून काही होणार नाही, कारण ह्या चोरीमध्ये इलेक्शन कमिशन स्वतः सामील. तुम्ही चोराच्या घरी जाऊन मोर्चा काढून काढला आणि म्हणायला लावलं त्याला की तुम्ही चोरात, तर ते नाही म्हणणार आहेत. आम्ही महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांना एक वेगळी ऑफर दिली होती की जेव्हा बाळासाहेब आंबेडकर 76 लाख ॲडिशनल वोटर्सची जी घोटाळा होता ते घेऊन सुप्रीम कोर्टाकडे गेलेले, तेव्हा आम्ही त्यांना म्हटलं होतं की आमच्याकडे 76 लाखचा डेटा आमच्या पद्धतीने ट्रेस झालाय, तुमच्याकडे जी माहिती असेल, तुमच्याकडे जी डेटा असेल तो आम्हाला पुरवा, आमची केस सुप्रीम कोर्टामध्ये स्ट्रॉंग बनवायला मदत करा. तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये किंवा कोर्ट कचेरीमध्ये मदत करायला एकही पक्ष आला नाही. आता ECI मध्ये नेऊन काय होणार आहे तुम्हालाच दिसेल पुढे.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. 2 BHK premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile 7020097987. Nitesh Sachdev, mobile 8888006692. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 4 आणि 5, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.